आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या एव्हीडी न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर करून पहा शहरातील ताज्या घडामोडी थेट मोबाईलवर.
अंबरनाथ शहरात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. या मेडिकल कॉलेजसाठी पालिका प्रशासनाने सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलसाठी उभारलेली पाच मजली इमारत मेडिकल कॉलेजकडे वर्ग केली आहे. जोपर्यंत मेडिकल कॉलेजचं बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत पालिकेच्या इमारतीमधून मेडिकल कॉलेजचा कारभार चालणार आहे. राज्य शासनाने प्रत्येक जिल्ह्यात शासकीय मेडिकल कॉलेज सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानुसार ठाणे जिल्ह्यातील शासकीय मेडिकल कॉलेज अंबरनाथच्या लोकनगरी परिसरात उभारलं जाणार आहे. मात्र मेडिकल कॉलेजच्या प्रस्तावित जागेवर जोपर्यंत बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत पालिकेची इमारत वापरून मेडिकल कॉलेजचा कारभार सुरू व्हावा या अनुषंगाने अंबरनाथ नगरपालिकेच्या सुविधा भूखंडावर उभारण्यात आलेल्या पाच मजली सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची इमारत पालिका प्रशासन मेडिकल कॉलेजसाठी देणार आहे. यासाठी पालिकेला महिन्याला साडे अकरा लाख रुपये भाडं देखील मिळणार आहे. याबाबतचा जी आर नुकताच प्रसिद्ध झाल्याची माहिती अंबरनाथ नगरपालिकेचे मुख्याधिकारी डॉक्टर प्रशांत रसाळ यांनी दिली आहे.
अंबरनाथ येथे अकोमोडेशन रिझर्वेशनच्या अंतर्गत एकोणतीस हजार स्क्वेअर फूट इतकं कार्पेट क्षेत्र असलेलं आपल्याला जी प्लस फाईव्ह अशी इमारत आपल्याला मिळालेली होती. या ठिकाणी सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या संकल्पनेतून एक सुपर स्पेशालिटी रुग्णालय सुरू करण्याचा नगरपालिकेचा मानस होता. दरम्यानच्या काळामध्ये माननीय आमदार डॉक्टर किनीकर साहेब यांच्या विशेष प्रयत्नाने अंबरनाथ शहराला शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मंजूर झालं. परंतु हे महाविद्यालय बांधण्यासाठी तीन ते चार वर्षांचा कालावधी लागू शकतो. आत्ताशी फक्त आपण जागा आयडेंटिफाय केलेली आहे, परंतु हा सगळा मोठा प्रक्रियेचा विचार केला तर तीन चार वर्षांसाठी आपल्याला कॉलेजसाठी जागा बघणं अत्यंत आवश्यक होतं, तयार असलेली इमारत बघणं, म्हणजे जेणेकरून यावर्षी किंवा जास्तीत जास्त पुढील वर्षी मुलांचे ॲडमिशन्स होतील आणि अंबरनाथच्या लौकिकामध्ये भर टाकण्यासाठी हे एक वैद्यकीय कॉलेज सुरू होईल. सो आपण जे मल्टीस्पेशालिटी रुग्णालय बांधलेलं होतं त्याचा प्रस्ताव शासनाला दिलेला होता की या ठिकाणी हे कॉलेज सुरू करण्यासाठी तत्वतः मान्यता द्यावी. कमिटीनं ह्या कॉलेजचं भाडं वर्कआउट केलं. हे अकरा लाख पंधरा हजार रुपये दरमहा भाडं असेल आणि एक अधिमूल्य निश्चित केलेलं आहे आणि त्या प्रस्तावाला शासनाने मान्यता दिली आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी काल मान्यता दिल्यानंतर त्याचा जी आर निघालेला आहे. आता लवकरच हे जागेचं हँडओव्हर वैद्यकीय शिक्षण विभागाला करण्यात येईल आणि अंबरनाथ वैद्य अंबरनाथ शासकीय वैद्यकीय कॉलेज हे सुरू होईल. या शहराच्या इवन जिल्ह्याच्या वैद्यकीय क्षेत्रामधलं हे सगळ्यात मोठं पाऊल असेल.
आपल्या लोकांची आपली वाहिनी एव्हीडी न्यूज मराठी.
आपल्या एव्हीडी न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी एव्हीडी न्यूज मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.